Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींकडून 7500 रुपये परत घेतले. अपात्र महिलेने नेमकी काय चूक केली? तुम्हीही ती चूक करत नाहीये ना? जाणून घ्या या बातमीमध्ये सविस्तर. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी समोर आली आहे. जर निकष डावलून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असल्यास कारवाई होण्याची शक्यता आहे. तुम्हाला दिलेले पैसे परत सरकार जमा होऊ शकतात, कारण एका महिलेकडून 5 महिन्यांचे 7500 रुपये परत घेण्यात आले आहेत. धुळे जिल्ह्यातल्या नकानाय गावातील एका महिलेने सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याचं चौकशीत निष्पन्न झालं. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे तिला परत करण्यास सांगण्यात आले आहे. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर लाडकी बहीणच्या अर्जांची पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. निकषात न बसणाऱ्यांना अपात्र ठरवलं जाणार आहे. लाडक्या बहिणींच्या अर्जाची तपासणी केली जाणार आहे. त्यात जर तुम्ही अटींमध्ये बसत नसाल आणि तुम्ही तरीही योजनेचा लाभ घेतला तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. धुळ्यातील एका महिलेने लाडकी बहीण योजनेचा दुबार लाभ घेतला आहे, त्यामुळे या महिलेचे पैसे परत घेण्यात आले आहे. या योजनेत ज्या महिला निकषांमध्ये बसत नाही त्यांचेही पैसे परत घेतले जाऊ शकतात. आता लाडक्या बहीण योजनेचे निकष काय आहे, चला तर जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेचा अर्ज करणारी महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2,50,000पेक्षा कमी हवे. महिलेच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत नसावा. आमदार किंवा खासदाराच्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य टॅक्स भरतात त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. चारचाकी वाहन असल्यास देखील तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाहीत. शिवाय जर महिला सरकारी नोकरीत असतील तर त्यांनाही या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. एकंदरीतच लाडक्या बहिणीच्या बाबतीत जर तुम्ही देखील अशी चूक करत असाल की ज्यामुळे तुम्ही अपात्र ठरू शकता, तर वेळीच सावध व्हा, अन्यथा कदाचित तुमचेही पैसे सरकार जमा होऊ शकतात. धन्यवाद.